नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 8 जानेवारी 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं ह्याचं कारण तुमच्या लक्षात आलंच असेल आणि मी थोड्या वेळानं दाखवणारच आहे. जेव्हा डेली अनालिसिस दाखवीन त्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ज्या ज्या वेळेला एक खूप मोठी मुवमेंट होते, मग ती खालच्या दिशेनं असू दे किंवा वरच्या दिशेनं असू दे, दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्या विरुद्ध मुवमेंट होते. म्हणजे थोडंसं आता काल काय झालं होतं की खूप मोठं सेलिंग झालं होतं. आज काय होणार, थोडंसं गॅप अप ओपन होणार आणि वरच्या दिशेने एक इनसाइड कॅन्डल बनवताना आपल्याला बघायला मिळणार. असं का होतं, त्याची 2-3 कारणं असतात. एक म्हणजे आदल्या दिवशी जी खूप मोठी मुवमेंट झालेली असते तर त्यामध्ये अनेक जण काय करतात, आपला जो ट्रेड आहे तो होल्ड करतात. म्हणजे एवढं मोठं सेलिंग झालंय, उद्या गॅप डाऊन ओपन होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे ते होल्ड करतात. मग त्या सगळ्यांना ट्रॅप करण्यासाठी हे गॅप डाऊन ओपनिंग होतं. आणि तुम्ही जर बघितलं तर आदल्या दिवशीचं जे क्लोजिंगचा एरिया होता त्या एरियामध्ये नंतर एकदा सुद्धा आज दिवसभरामध्ये किंमत आलेली दिसली नाही. म्हणजे ज्यांनी ज्यांनी पुट होल्ड करून ठेवले असतील त्या सगळ्यांना एक तर त्यांचं प्रॉफिट कमी झालं असणार किंवा ते लॉसमध्ये गेले असणार. तर हे आपल्याला असं वारंवार बघायला मिळतं. तर त्यामुळे अशा वेळेला आपल्याला ना इथे खरेदी करू शकत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय लक्षात घ्यायची आहे की काल ज्या पद्धतीनं सेलिंग झालंय, 1.5% आसपास निफ्टी मध्ये आपल्याला किंमत खाली आलेली बघायला मिळते. मग अशा वेळेला बाय करण्याची कुणाची हिंमत होणार, तर बाईंग सुद्धा होत नाही. मग अशा वेळेला जेव्हा गॅप अप ओपनिंग होतं तर आपल्याला असं व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळते. थोडंसं वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं आणि मग त्यानंतर अगदी साईडवेज मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं आजची मुवमेंट. पण आता ह्या आजच्या मुवमेंट नंतर म्हणजे कालच्या खूप मोठ्या मुवमेंट नंतर आज फारशी काही मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली नाही. तुम्ही ना ह्याच्यात कॉल बाय करून प्रॉफिट करू शकत ना पुट बाय करून प्रॉफिट करू शकत. पण ती संधी कदाचित आपल्याला उद्या मिळू शकते. उद्या काय होऊ शकतं, उद्या आता इथे आपल्याला काय झालंय, ही इनसाइड कॅन्डल तयार झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर साधारण इथे आपल्याला काय दिसतोय, 23,800च्या आसपास आपल्याला आजच्या दिवसाचा हाय दिसतोय. तुम्ही जर लो बघितलं तर 23,625च्या आसपास आपल्याला लो दिसतोय. आता जर हा हाय ब्रेक होत असेल तर मग थोडीशी तेजी होऊ शकते.
पण मात्र हा जर लो ब्रेक होत असेल तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे त्या दृष्टीनं आपल्याला ह्या दोन लेव्हल सुद्धा मार्क असणं आवश्यक आहे, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचंय, थोडंसं उद्याचं विश्लेषण आपल्या नेहमीच्या पद्धतीनं करूया आणि मग ह्या सर्व गोष्टींचं लक्षात घेऊया. आता काय झालंय, शेवटी शेवटी बघितलं तर खूप साईडवेज झालं होतं. आता वरच्या बाजूला मी काय केलं, 23,750 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे, खालच्या बाजूची 23,675 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता जर तुम्ही बघितलं तर फ्लॅट ओपन झालं, क्लोजिंग कुठे आलंय, 23,700च्या आसपास, म्हणजे थोडंसं वर इथे क्लोजिंग आलेलं आहे, 23,700च्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलंय. फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 23,675च्या खाली टिकायला लागलं तर मग काय होऊ शकतं, एक आपल्याला सेलिंगची संधी मिळू शकते. कुठपर्यंत, तर हा जो लो बनलाय ना ह्या लो पर्यंत, म्हणजे कुठपर्यंत, 23,625 पर्यंत इथे आपल्याला एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे जर गॅप अप किंवा फ्लॅट ओपन होऊन खाली जायला लागलं तर जी संधी मिळेल ते 23,625 पर्यंतच आपल्याला टार्गेट ठेवावं लागणार. जर समजा ओपनच खाली झालं आणि 23,625 लगेच तोडलं तर मग दुसरं टार्गेट आपल्याला ठेवायला लागणार 23,575च्या आसपास. 23,585ची ही लेवल आहे, 23,575ची ही लेवल आहे, इथपर्यंत ठेवायला लागणार. आणि मग आपल्याला हे कालच एक्सप्लेन केले, ही जी रेड लाईन आहे याच्या खाली पण एक रेड लाईन आहे, ती सपोर्ट लेवल आहे. पण मग काय होऊ शकतं, जर ह्याही लेवल तुटल्या तर मग 23,525 पर्यंत आपल्याला किंमत बघायला मिळू शकते. म्हणजे थोडक्यात काय की आजचा जो लो आहे हा जर उद्या ब्रेक झाला खालच्या दिशेनं तर मग आपल्याला थोडंसं सेलिंग आणखीन कंटिन्यू होताना आणि मग इथे आपल्याला थोडीशी पोझिशनल मुवमेंट परत बघायला मिळू शकते. मात्र जर समजा गॅप अप ओपन झालं, वरच टिकलं आणि पुन्हा आपल्याला वरचा प्रयत्न झाला तर मात्र काय होईल, सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला इथे काय होईल, वर जायचा जरी प्रयत्न केला सकाळच्या सत्रात तरी इथे 23,750, 23,800 ह्याच्यामध्ये आपल्याला रेझिस्टन्स आहे. आज सुद्धा बघा 2-3 प्रयत्न झाले, म्हणजे हा पहिला प्रयत्न झाला खाली आलं, हा दुसरा प्रयत्न झाला खाली आलं, मग हा तिसरा प्रयत्न झाला खाली आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 750 पासून 23,750च्या आसपासची ही लेवल आहे, 23,800च्या आसपासची ही लेवल आहे. म्हणजे तुम्हाला ह्यामध्ये 3 प्रयत्न झालेले दिसतील 750च्या जवळपास जाण्याचे. त्यामुळे आपल्याला कळलंय की हा रेझिस्टन्स झोन आहे. त्यामुळे जर खाली ओपन झालं, 700च्या आसपास ओपन झालं तर 23,750, 760 ते 800 ह्या रेंजपर्यंत जाऊ शकतं. इथून खाली परत येणार आणि इथून खाली आल्यानंतर खूप खाली न येता ही लोची लेवल न मोडता जर पुन्हा वर जायला लागलं आणि 23,750 23,800च्या वर टिकायला लागलं तर मग आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकते आणि मग 23,850 23,900 ह्या दिशेनं आपल्याला मग आणखीन एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. कदाचित 23,950 पर्यंत सुद्धा किंमत जाऊ शकते. शक्यता कमी आहे, पण जर गॅप अप ओपन झालं, वरच्या भागातच टिकत असेल तर सकाळच्या सत्रात नाही पण दुपारच्या सत्रात आपल्याला मग तेजी बघायला मिळू शकते. मात्र एकदा सकाळच्या सत्रात 23,675 जर ब्रेक झालं तर मात्र 23,675 ही आपल्यासाठी एक रेझिस्टन्सची लेवल होईल. इथून खाली गेलं तर एक बाउन्स येऊ शकतो, मात्र तो पुन्हा 23,675च्या वर जाताना अवघड होणार मग आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकतात. तर ह्या सर्व लेवल आपल्याला थोड्या लक्षात ठेवायला लागतील. आता मी काय करतो, तुम्हाला थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये घेऊन जातो, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा अंदाज येऊ शकेल आणि थोडे झूम लेवल्स कमी करूया. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या दोन लेवल लक्षात आल्याच असतील, कालच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केल्या आहेत. हा एरिया आपल्याला सपोर्ट एरिया म्हणून काम करणार आहे. कुठून कुठपर्यंत आहे तो? 23,460 पासून, म्हणजे आपण 23,450 पकडूया, ते 23,587 पर्यंत. म्हणजे आपण असं समजूया की 23,450 ते 23,600 हा एरिया आपल्यासाठी सपोर्ट एरिया असणार आहे, बरोबर. तर आता जर हा लो ब्रेक झाला आजचा तर थोडंसं ह्या सपोर्ट एरियामध्ये येऊ शकतं. 23,500 ही जी किंमत आहे इथपर्यंत खाली येऊ शकतं. मात्र इथे सपोर्टमध्ये या एरियात आल्यानंतर मग एक बाउन्स जाऊ शकतो. त्यामुळे उद्या जर आजचा लो तुटला तर एक मुवमेंट मला खालच्या दिशेने मिळेल, पण ते कुठे टार्गेट ठेवायचं? 23,575 पहिलं टार्गेट, त्यानंतर 23,525 दुसरं टार्गेट, फार फार तर 23,500 हे आपण तिसरं टार्गेट ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडासा विचार करावा लागेल. वरच्या बाजूला ह्या दोन लेवल जे आहेत त्या गॅप आहेत, ते सध्या खूप जास्त अंतर असल्यामुळे तिकडे जाण्यात अर्थ नाही. पण मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट दाखवायची आणि त्याच्यासाठी मी काय करतो, हे काढून टाकतो सर्व. आता तुम्ही जर बघितलं तर आता नेहमी आपल्याला एक प्रश्न पडतो की एवढं मोठं सेलिंग झालंय मग ही इनसाइड कॅन्डल का बनली? तर तुम्ही ह्याच्या आधी सुद्धा बघा, ह्याच्या आधी ही एवढी मोठी कॅन्डल तयार झाली होती, बरोबर. ह्यानंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी बघाल तर तुमच्या लक्षात येईल गॅप अप ओपन झालं, बराच काळ राहिलं, 2 3 4 5 एक दिवस आणि वर जायचा प्रयत्न झाला, शूटिंग स्टार कॅन्डल बनली आणि मग सेलिंग झालं. तर जेव्हा जेव्हा मोठी कॅन्डल बनते, तुम्हाला पूर्वीची उदाहरणं बघायची असतील तर इथे बघा एक मोठी कॅन्डल बनली तेव्हा तेव्हा इनसाइड कॅन्डल बनण्याची, थोडीशी ग्रीन कॅन्डल बनण्याची शक्यता वाढते. कधी कधी काय होतं तसं बनतं. आता इथे बघा, इथे एक मोठी ग्रीन कॅन्डल बनली होती, एक इनसाइड कॅन्डल रेड बनली. इथे सुद्धा बघा एक मोठी ग्रीन कॅन्डल बनली, एक छोटी इनसाइड कॅन्डल बनली आणि सेलिंग आलं. तर अशा प्रकारे आपल्याला अनेक वेळेला मुवमेंट बघायला मिळतात. फार क्वचित असं बघायला मिळतं की ही रेड कॅन्डल बनली आहे आणि त्याच्या वेळेला गॅप डाऊन ओपन झालं होतं, फार वर यायचा प्रयत्न झाला नव्हता, अशा वेळेला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर थोडंसं पूर्वीची जर तुम्ही प्राइस ऍक्शन बघितली असेल, इथे बघा इथे सुद्धा खूप मोठी रेड कॅन्डल बनली, मात्र हा लो ब्रेक झाला नाही, गॅप अप ओपन झालं, खाली यायचा प्रयत्न झाला, हा लो ब्रेक केला नाही आणि वर गेलं. तर त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशीचा लो ब्रेक होतोय का, त्याच्या खाली टिकतंय का, जर आदल्या दिवशीचा लो ब्रेक झालाय आणि त्याच्या खाली टिकतंय तर मग सेलिंग होणार आहे, अन्यथा लो ब्रेक झालाच नाही तर बाउन्स येऊ शकतो. तर इथे आपल्याला अनेक वेळेला तसं बघायला मिळालं, बाउन्स आला, बाउन्स आला, बरोबर. तर त्यामुळे लोचं महत्व काय आहे हे मला तुम्हाला थोडक्यात इथे सांगायचं होतं. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये चेक करूया. बँक निफ्टीमध्ये मी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येतोय. आपण काय करूया, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मी सर्व लेवल्स लावून तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. ओके, तर इथे बँक निफ्टीमध्ये पण सेम त्याच पद्धतीची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आहे. थोडंसं आपल्याला ठीक आहे. तर इथे आता जर बघितलं तर आपल्याला काय लक्षात येईल, वरच्या बाजूला आपण 50,325ची लेवल घेतलेली आहे, खालच्या बाजूला 50,150ची लेवल घेतलेली आहे. इथे सुद्धा तेच झालं, गॅप अप ओपन झालं, ओपन झाल्यावर एक बाउन्स आला. हा बाउन्स शॉर्ट कव्हरिंग नव्हता. काल ज्यांनी ज्यांनी आपले पुट ठेवले होते, ही जी आहे ही बाईंगची जी ही एवढी मोठी ग्रीन कॅन्डल बनली आहे, ही बघून कुणी बाय करायचं नसतं, कारण एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर वर ओपन होत आहे. ज्यांनी ज्यांनी ह्या पोझिशन होल्ड केलेल्या असतील त्या सगळ्यांनी आपले स्टॉप लॉस दिले असतील किंवा त्यांनी शॉर्ट कव्हर केले असतील म्हणून वर आलं, कारण ह्याला सपोर्ट मिळूच शकत नाही. एवढं मोठं सेलिंग झाल्यावर कुणाची हिंमत होणार आहे की इथे बाय करायची? हिंमत कुठे होऊ शकते ते मी पुन्हा एकदा निफ्टीच्या चार्टवर जाऊन दाखवेन, तिथे हिंमत होऊ शकते, पण इथे हिंमत होणार नाही. तर इथे वर गेलं, लगेच खाली आलं. आता खाली आल्यानंतर काही जणांनी एवढं वर गेलं तरी सुद्धा, आता हे असं का होतं, वर गेलं परत खाली आलं, परत वर गेलं, असं का होतं, ही व्होलाटाईल मुवमेंट का होते ते समजून घेतलं पाहिजे. एक तर गॅप अप ओपन झाल्यामुळे काही काही जे Intraday ट्रेडर असतात ज्यांनी होल्ड करून ठेवलेली असते पोझिशन, Intraday ट्रेडर याचा अर्थ जे स्क्रीनवर कंटिन्यू बघत असतात, ते काय करतात, लगेच आपलं शॉर्ट कव्हर करतात, त्यामुळे वर गेलं. सगळ्यांनाच ते कव्हर करता येतं असं नाही, बरोबर. काही जणांना अपेक्षा असते की थोडंसं वर जाईल मग खाली येईल, थोडंसं वर जाईल मग खाली येईल आणि पुन्हा खाली जाईल, म्हणून ते आशेवर बराच वेळ थांबून राहतात. काय होतं, ज्या वेळेला पुन्हा वर गेलं, ज्यांनी इथे सेल केलेलं आहे त्याने आणि जे कॉन्फिडंट ट्रेडर आहेत त्यांनी काय केलं, पुन्हा सेल करून ॲव्हरेज करायचा प्रयत्न केला, त्यामुळे पुन्हा खाली आलं. पण ते खाली कुठपर्यंत आलं, तिथपर्यंतच आलं जिथून सुरुवात झाली होती. आणि इथे किंमत आल्यावर ज्यांनी पहिल्या वेळेला शॉर्ट कव्हर केलं नव्हतं, किंमत खाली आल्यावर सुद्धा मग त्यांना काय झालं, निदान ओपनिंगची किंमत परत आली, म्हणून त्यांनी पुन्हा उरलेल्यांनी शॉर्ट कव्हर केलं. तर त्यामुळे पहिल्या वेळेला खूप मोठी कॅन्डल बनली, कारण पहिल्या वेळेला खूप शॉर्ट कव्हरिंग होतं, दुसऱ्या वेळेला मात्र तेवढी बनत नाही, लहान बनते. आता इथे काय, बायरही बाय करू शकत नाहीत, सेलरही सेल करू शकत नाहीत, म्हणून मग ह्या छोट्या छोट्या कॅन्डल दोन्ही बाजूच्या मुवमेंट्स अशा बघायला मिळतात. मग थोडंसं वर गेल्यासारखं झालं, थोडंसं खाली आल्यासारखं झालं, तर त्यामुळे नंतर आपल्याला मुवमेंट बघायला मिळत नाही. तर आता इथे काय होऊ शकतं, इथे सेम कंडिशन आहे, आपल्याला हा लो लक्षात ठेवायचा आहे आणि हा हाय लक्षात ठेवायचा आहे. काय ब्रेक होतोय त्याच्यावर अवलंबून आहे. जर समजा आता हा लो ब्रेक होईपर्यंत खूप सेलिंग कंटिन्यू होईल, तर त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की जर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 50,150 ची लेवल ब्रेक झाली तर 50,050 आणि 50,000 इथपर्यंत किंवा अगदी 49,950 पर्यंत सुद्धा टार्गेट ठेवायला हरकत नाही, कारण 49,950च्या आसपासच आपल्याला इथे लो बनलेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला काय होईल की इथून जर खाली येत असेल तर आपल्याला हे 200 पॉईंटचं टार्गेट 50,050 आणि 49,950 इथपर्यंत ठेवायला हरकत नाही. इथून एक बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर पुन्हा जेव्हा खाली जायला लागेल त्यावेळेला काय होऊ शकतं, ही लेवल ब्रेक केली तर मग खाली येताना 49,850 ही लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी होऊ शकतात. फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं किंवा गॅप अप ओपन झालं आणि खाली आलंच नाही तर मग थोडंसं सावध राहायला लागेल. अर्थात लगेच खरेदी करायचं नाहीये. 50,325च्या वर जायला लागलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, 50,325च्या वर टिकायला लागलं तर थोडंसं 50,425 पर्यंत किंवा अगदी 50,500 पर्यंत, 525 पर्यंत एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. इथून थोडंसं पुन्हा सेलिंग येऊ शकतं आणि त्यानंतर जर परत वर जायला लागलं तर मग आपल्याला 50,625 ही लेवल बघायला मिळू शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मगाशी आपण जेव्हा निफ्टीचं अनालिसिस करत होतो, बायरला कुठे कॉन्फिडन्स येऊ शकतो तर ती गोष्ट लक्षात घेऊया. त्याच्यासाठी मी काय करतो, थोडासा निफ्टीचा चार्ट पुन्हा एकदा दाखवतो, ते सांगायचं राहिलं होतं. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या काय लक्षात येईल, पूर्वी ह्या ठिकाणी आल्यानंतर, आता मी थोडंसं हे ज्या लेवल्स आहेत या सगळ्या काढून टाकतोय. पूर्वी बघा ह्या ठिकाणी आल्यानंतर बाउन्स आला होता, ह्या ठिकाणी आल्यावर बाउन्स आला होता, आता सुद्धा ह्या ठिकाणी येऊन बाउन्स येतोय. म्हणजे हा जो एरिया आहे ना, हा जो एरिया आहे हा आपल्याला सपोर्टचा एरिया आहे, बरोबर. तर त्यामुळे आता मी तुम्हाला पुन्हा ह्या लेवल दाखवतो आणि मग तुमच्या लक्षात येईल. ह्या ज्या दोन रेड लाईन्स आहेत खालच्या बाजूच्या, ह्या दोन रेड लाईन्स आपल्याला सपोर्ट दाखवत आहेत. तर एकदा जर किंमत इथे आली आणि इथून वर जाताना आपल्याला जर पॉझिटिव्ह गोष्ट दिसायला लागली, म्हणजे थोडीशी वर गेली, परत खाली आलं, परत वर जायला लागलं, इथे एखादा डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनला, इथे एखादा आपल्याला मॉर्निंग स्टार पॅटर्न बनला किंवा ट्विझर बॉटम पॅटर्न बनला, असे जर पॅटर्न आपल्याला किंवा एनगल्फिंग पॅटर्न बनला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनला. असे जर पॅटर्न बनले तर आपल्याला इथून मग बाहेरचा कॉन्फिडन्स येऊ शकतो, कारण बाहेरनं पूर्वी इथून वर जाताना, इथून वर जाताना, इथून वर जाताना किंवा आत्ता अगदी रिसेंटली इथून वर जाताना बघितलेलं आहे. त्यामुळे हा एरिया जो आहे इथे थोडासा आपल्याला जर पॉझिटिव्ह कुठली गोष्ट दिसली तर मग बाहेरला कॉन्फिडन्स येऊ शकतो. मध्येच गॅप अप ओपन होऊन वरच्या वर असताना बाहेरला कॉन्फिडन्स येणार नाही. तर ही झालं आपल्याला इंडेक्स अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आपल्याला एक महत्त्वाची सूचना आहे आणि त्यानंतर आपल्याला स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे. ही महत्त्वाची सूचना अशी आहे की आपल्याला सर्वांना आता माहितीच असेल की आपला जो ShareMarket Marathi हा जो प्लॅटफॉर्म आहे ह्याच्यावर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे ते 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची लेवल आहे, ज्याच्यामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही बघताय. त्याचसोबत आपण 3 अतिशय उत्तम असे रेडीमेड कोर्सेस बनवलेले आहेत. तुम्हाला जर ते कोर्सेसची माहिती पाहिजे असेल तर ते फ्री आहेत. तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला, तुम्हाला इथे नंबर दिसतोय याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. या नंबरला FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला त्या तिन्ही फ्री कोर्सेसच्या लिंक दिल्या जातील. याच्यासाठी कुठलाही चार्ज नाही आहे, फ्री आहे. याचा अर्थ तो साधा सुद्धा काहीतरी वरवरची माहिती देणारा असा कोर्स नाही आहे. अतिशय इन डेप्थ टेक्निकल अनालिसिस असेल, ज्याला काहीच माहीत नाही त्याच्यासाठीचं असेल, असं ट्रेडर बनायचं असेल तर त्यासाठीचा कोर्स आहे. तर आपल्याला इथे तो कोर्सेस बघता येऊ शकतात, जेणेकरून आपल्याला शेअर मार्केटची व्यवस्थित माहिती होऊ शकेल. ही झाली पहिली लेवल. दुसरी लेवल आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतो. प्रीमियम ग्रुपमध्ये तुम्हाला ह्या 3 ब्रोकरची नावं दिलेली आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये रेफरल लिंक दिलेली आहे. तुम्ही काय करू शकता, त्या रेफरल लिंकच्या द्वारे ह्या तीनपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे जर फ्री एक DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकते. तुम्हाला त्याच्यासाठी जर अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो पुन्हा ह्याच नंबरवर पाठवून द्या. तुम्हाला झालं दुसऱ्या लेवलची माहिती, फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती आहे पेड कोर्सेसची. पेड कोर्सेसमध्ये आपल्याला money machine course, option trading course असे 2 कोर्स एकत्रित आहेत आणि ह्याची जी नवीन बॅच आहे जानेवारी 2025 त्याची ॲडमिशन चालू झालेली आहे. अनेक लोकांनी ॲडमिशन घेतलेली आहे. जुने जे सदस्य आहेत ज्यांनी पूर्वी आपल्याला ह्या कोर्सेसना ॲडमिशन घेतली होती त्या सर्व जुन्या सदस्यांना ह्या बॅचमध्ये ॲक्सेस मिळणार आहे, कारण ह्या बॅचमध्ये अनेक नवीन संकल्पना कोर्समध्ये जॉईन केलेल्या आहेत, म्हणजे Syllabus थोडासा वाढवलेला आहे. तर त्यामुळे अनेक जुन्या सदस्यांना ज्यांना इच्छा असेल ते नवीन ह्या बॅचमध्ये त्यांना फ्री ऑफ कॉस्ट, त्यांना वेगळी कुठलीही फी न देता ॲक्सेस मिळेल.
नवीन जर कुणाला ॲडमिशन घ्यायची असेल तर इथे आपल्याला 5 तारीखपर्यंत ऑफर होती, ही ऑफर वाढवून आता 10 तारीख करण्यात आलेली आहे. तर 10 तारीखपर्यंत जर ॲडमिशन घेतली तर आपल्याला 7499 रुपये फी असेल. 11 तारीखपासून जर प्रवेश घेणार असाल 15 तारीखपर्यंत तर 9999 रुपये फी होणार. जर तुम्हाला ह्या पेड कोर्सेसची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज ह्याच नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सची माहिती, त्याचा Syllabus वगैरे सर्व पाठवलं जाईल. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयीची माहिती आणि त्याच्यावर 3 वेगवेगळ्या ज्या लेवल आहेत, पहिल्या 2 लेवल ज्या आहेत ह्या फ्री आहेत. पहिल्या लेवलसाठी मला कमिटमेंट तुमच्याकडून काहीच नको आहे. दुसऱ्या लेवलसाठी एक कमिटमेंट पाहिजे की एक रेफरल लिंकद्वारे DematAccount ओपन केलं पाहिजे आणि तिसरा तर पेड कोर्स आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला step by step, step by step जर आपल्याला पहिल्या 2 लेवल व्यवस्थित वाटल्या तर तुम्ही तिसऱ्या लेवलला येऊ शकता किंवा आतापर्यंत तुम्ही डेली अनालिसिस रोज बघत असाल आणि तुम्हाला डायरेक्ट तिसऱ्या लेवलला यायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता. तर ही झाली महत्त्वाची सूचना. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. आपण इथे टाइम फ्रेम डेली घेतलेलीच आहे ऑलरेडी. ह्या आठवड्यासाठी आपण जे स्टॉक घेतले होते ते आपण पटापट पटापट बघायला सुरुवात करूया, कारण स्टॉकची संख्या जास्त आहे. तर सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे टोरंट पॉवर लिमिटेड, याच्यामध्ये आपण इथे इनसाइड बार आणि शूटिंग स्टार कॅन्डल असं डबल कन्फर्मेशन झाल्यावर आपण हा रविवारी मी तुम्हाला सांगितला होता. त्यानंतर सोमवारी बघू शकता आपलं पहिलं टार्गेट अचीव्ह झालंय आणि ही लेवल ब्रेक झाली तर ह्या लेवलपर्यंत येऊ शकतो, 1400 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येऊ शकतो. तर त्यातलं पहिलंच खूप चांगलं टार्गेट सोमवारीच आपल्याला मिळालं. त्यानंतर गॅप अप ओपन झालंय आणि पुन्हा खाली येऊन ही लेवल आता ब्रेक केली आहे. त्यामुळे आजचा लो जर ब्रेक झाला तर हळूहळू 1400 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. खूप चांगले रिटर्न 2 दिवसामध्ये या स्टॉकनं दिलेले आहेत. आपण रविवारी त्याचं विश्लेषणाचा व्हिडिओ अपलोड केलाय, ज्यांनी रविवारी बघितला नसेल, शनिवारी किंवा रविवारी केलाय, जो बघितला नसेल विकेंडचा तर नक्की बघा, त्याच्यामध्ये ह्या सर्व माहिती व्यवस्थित दिलेली आहे. त्यामुळे आत्ता जास्त डिटेलमध्ये मी सांगणार नाहीये. टेक महिंद्रामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं होतं. आपण इथे काय बघितलं होतं, सेलिंग झालं, परत बाउन्स झाला आणि परत सेलिंग होतंय. ह्या कॅन्डल नंतर बघितलं होतं. आता सोमवारी तुम्ही बघू शकता एक चांगलं सेलिंग बघायला मिळालं. आज बघू शकता एक चांगलं सेलिंग बघायला मिळालं. मागचे काही दिवस ही लेवल जी होती ही ब्रेक होत नव्हती. ही लेवल कुठली होती, 1680, 1680 रुपयाची लेवल होती. अनेक वेळेला इथे येऊन वर जात होतं, इथे येऊन वर जात होतं, इथे येऊन वर जात होतं. आज अखेर ती लेवल ब्रेक झाली आहे. त्यामुळे हा जर लो तुटला 1660 रुपयाच्या आसपास असणारा तर हा स्टॉक हळूहळू खाली जात जात 1620 रुपयापर्यंत जाऊ शकतो. अधिक माहितीसाठी रविवारचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये डिटेल एक्सप्लेनेशन फक्त स्टॉकचं विश्लेषण केलेलं आहे. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे अपोलो Tyres limited. Apollo टायर्समध्ये सुद्धा आपण इथे ज्या वेळेला ही लेवल ब्रेकआउट झाली शुक्रवारी, त्यानंतर आपण शनिवारी हे विश्लेषण केलेलं होतं. त्यानंतर सोमवारी बघितलं तर सोमवारी लक्षात येईल खूप मोठं सेलिंग झालं, आपल्याला हे टार्गेट अचीव्ह झालं. त्यानंतर आज थोडंसं गॅप अप ओपन होऊन वर जायचा प्रयत्न झाला, अखेर आज सुद्धा शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे. त्यामुळे आजचा लो सुद्धा ब्रेक झाल्यावर आणखीन ह्याच्यामध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं. 500च्या खाली आता टिकायला लागलाय. 500च्या खाली गेल्यानंतर आपल्याला हळूहळू 480 रुपयापर्यंत हा स्टॉक जाताना बघायला मिळू शकतो. तर हे झालं अपोलो टायर्स लिमिटेड. त्यानंतर आपला पुढचा स्टॉक आहे ITC. ITC मध्ये मी तुम्हाला टॉपलाच बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला होता म्हणून विश्लेषण केलं होतं. सोमवारी तुमच्या लक्षात येईल गॅप डाऊन ओपन झालं, बरोबर? म्हणजे आपण अगदी परफेक्ट ठिकाणी पकडलेला होता हा स्टॉक आणि सोमवारी गॅप डाऊन ओपन झालं आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं. आज थोडं गॅप अप ओपन झालं आणि कालचा लो तोडलाय. आता जेव्हा हे दोन्ही लो तुटतील आणखीन सेलिंग होण्याची शक्यता आहे. तर हे झालं ITC विषयी. त्यानंतर विप्रो विषयी बघूया. विप्रोमध्ये आपण इथे जेव्हा ब्रेकआउट मिळालं होतं, ह्या लेवलचं ब्रेकआउट 3-4 दिवस मिळत नव्हतं, शुक्रवारी ब्रेकआउट मिळालं म्हणून आपण हा स्टॉक सिलेक्ट केला होता. मात्र 2 दिवस इथे काय होतंय, वरच्या बाजूला तुम्हाला माहिती आहे 300 रुपयाची लेवल आहे, खालच्या बाजूला 290 रुपयाची लेवल आहे. ह्या दोघांमध्ये मागचे 2 दिवस व्होलाटाईल होताना दिसतोय. जोपर्यंत आता 290च्या खाली टिकत नाही तोपर्यंत आपल्याला 285 असेल किंवा 278 असेल ह्या लेवल बघायला मिळणार नाहीत. जर समजा काही कारणानं 300च्या वर टिकायला लागला तर मात्र मग थोडंसं सावध व्हावं लागेल, मग आपला व्ह्यू जो आहे तो त्याच्यामधला कॅन्सल होईल. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे PEL. PEL मध्ये आपण काय बघितलं होतं, शुक्रवारी आपल्याला लक्षात आलं होतं की इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनलाय, हा लो ब्रेक झाल्यानंतर एक मोठं सेलिंग येऊ शकतं. तशा प्रकारचं सेलिंग काल सोमवारी आपल्याला बघायला मिळालं. आज जसं निफ्टी बँक निफ्टीमध्ये थोडंसं गॅप अप ओपन होऊन इनसाइड कॅन्डल बनली आहे तशी बनली. आता जर समजा ह्या दोघांचा मिळून जो लो आहे तो येणाऱ्या काळात खालच्या दिशेनं ब्रेक झाला तरच आता आपल्याला ह्याच्यामध्ये नवीन लो बघायला मिळू शकतो. जर इथून वर वर जायला लागला तर मग आपला व्ह्यू जो आहे तो ह्याच्यामधला संपून जाईल. तर हे झालं PL ह्या स्टॉक विषयी. ओके, आपण आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे तो आहे इथे Godrej properties limited. Godrej properties लिमिटेडमध्ये सुद्धा आपल्या लक्षात येईल की ही लेवल अनेक दिवस ब्रेक होत नव्हती.
आणि ती लेवल शुक्रवारी ब्रेक झाली होती, म्हणून आपण हा स्टॉक बघितला होता. सोमवारी बघा त्या लेवलला गॅप अप ओपन झालं, त्या लेवलला टच केलं आणि खूप मोठं सेलिंग सोमवारी आपल्याला बघायला मिळालं. आता सुद्धा शूटिंग स्टार इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. हा लो जर ब्रेक झाला तरच आता आपला व्ह्यू आणखीन राहील, अदरवाईज जोपर्यंत आता हा लो ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये आता नवीन व्ह्यू नाही आहे. जर हा लो ब्रेक झाला आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आपण आता शेवटचा स्टॉक बघूया, हा आहे दीपक नायट्राइट लिमिटेड. दीपक नायट्राइट लिमिटेडमध्ये सुद्धा आपण इथपर्यंत बघितलं होतं आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर हा लो आपल्याला ब्रेक होऊ शकतो असं शुक्रवारी हे दिसलं होतं, म्हणून शनिवारी आपण जो व्हिडिओ केला त्यानंतर आपल्याला इथे एक चांगली सोमवारी मुवमेंट बघायला मिळाली. मात्र आज काय झालंय, आज लेवल टेस्ट म्हणजे कधीही लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेला काय होतं एखादी लेवल ब्रेक होते, ब्रेक झाल्यानंतर एक लो बनतो, लो बनल्यानंतर ती लेवल टेस्ट करायला किंमत परत वर येते, त्यानंतर जर परत खाली जायला लागली तर एन पॅटर्न तयार होतो, किंमत खाली आली वर गेली परत खाली जायला लागली तर हा एन पॅटर्न तयार होतो आणि मग नेक्स्ट टाइम जेव्हा हा लो ब्रेक होईल त्यावेळेलाच आता आपली त्याच्यामध्ये निगेटिव्ह व्ह्यू असणार. म्हणजे आता इथे लक्षात ठेवा, जोपर्यंत ह्या दोघांचा मिळून जो लो आहे तो पुन्हा ब्रेक होत नाही आपला ह्याच्यामध्ये काहीही व्ह्यू असणार नाही. तो ब्रेक झाला की आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, हा माझा व्ह्यू कंटिन्यू होईल. तर ह्या पद्धतीनं ह्या सर्व स्टॉकचं मी थोडक्यात अपडेट दिलं जे आपण वीकेंडला बघितलेले होते. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तुमच्या शंका, तुमचे प्रश्न, तुमच्या सूचना कमेंटमध्ये टाईप करून अवश्य सांगा. तसंच हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.